बीडच्या वडवणी शहरामध्ये धनगर समाज बांधव आता आक्रमक झाले. यावेळी धनगर समाज बांधवांनी बीड परळी महामार्ग अडवत रास्ता रोको केलाय. जालना येथे सुरू असणाऱ्या दीपक बोराडे यांच्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवत धनगर समाजाला तात्काळ एस टी आरक्षण द्यावं या प्रमुख मागणीसाठी धनगर समाज बांधव रस्त्यावर उतरले. वडवणी शहरामधील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जवळपास एक तास झालेल्या या रास्ता रोकोमुळे वाहतूक कोंडी झाली होती. वाहनांच्या लांबच लांब रांगा दुतर्फा लागलेल्या होत्या. दरम्यान सरकारनं आंदोलनाची दखल घेतली नाही तर पिवळं वादळ राज्यभर रस्त्यावर उतरेल असा इशारा देखील यावेळी समाज बांधवांकडून देण्यात आला आहे.
जे चक्काजाम आंदोलन होतं, त्या चक्काजाम आंदोलनाला सकळ धनगर समाजाला, सकळ मराठा समाजाने सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचे सुद्धा आभार मानतो. तसेच सरकारला एक इशारा देतो की लवकरात लवकर दीपक भाऊ बोराडे यांचे उपोषण हे थांबले पाहिजे व धनगर समाजाला एस टी एस टीचे प्रमाणपत्र लवकरात लवकर वाटप करण्यात आले पाहिजे.
धनगर समाजाच्या एस टी अनुसूचित जमातीच्या आरक्षणाची अंमलबजावणी करण्यात यावी या मागणीसाठी दीपक भाऊ बोराडे यांच्या आदेशाने राज्यभर चक्काजाम आंदोलन करण्यात आलं होतं आणि वडवणी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये समाज बांधवाच्या वतीनं त्या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं आणि सरकारला एकच इशारा आहे, जर का धनगर समाजाच्या एस टी अनुसूचित जमातीच्या आरक्षणाची अंमलबजावणी केली नाही तर सरकारला सत्तेतून खाली खेचल्याशिवाय या राज्यातला धनगर समाज शांत बसणार नाही.